नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे कांदा भजी करत आहे. तर ही आपण भजी कोणत्याही पाण्याचा वापर न करता करणार आहोत. तर ही भजी सर्वांनाच आवडतात. तर स्टॉलवर जशी मिळतात तशीच आपण घरीसुद्धा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय पद्धत आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कांदा आहे तर उभा चिरून घेतलेले 4 ते 5 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. याच्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा आपण हातावर चुरून घ्यायचा, तो टाकून घ्यायचा, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. आता हे सर्व आपण हाताने चांगलं चुरून घ्यायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटलं जातं. तर 2 ते 3 मिनिटे चांगलं असं चुरून घ्यायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं. आणि त्याच पाण्यामध्ये आपण बेसनचं पीठ मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये कोणतंही एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. तर त्याच्यामध्ये थोडासा मी सोडा वापरणार आहे, एक चिमूटभर सोडा घेतलेला आहे. इथे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तेही आपण थोडंसं रवाळ आहे, एकदम बारीक पीठ नाही घेतलेलं आहे. हे बेसनचं पीठ आपण त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच घालणार आहोत, एकदम जास्त घालायचं नाही. थोडं थोडं घालत आपण हे बेसनचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मी मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत मी कढई पण गरम करत ठेवलेली आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता इथे आपलं पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे पीठ, तेलही गरम झालेलं आहे. तर आता आपण सर्व भजी हलक्या हाताने टाकून घ्यायचे, याच्यामध्ये जास्त प्रमाणात टाकायचं नाही, म्हणजे घट्ट एकाच जागी सर्व बेसनचं पीठ टाकायचं नाही. थोडं थोडं करत आपण ही भजी सोडायची आहेत, म्हणजे एकदम छान कुरकुरीत लागतात. मीडियम गॅसवरती आपल्याला हे भजी दोन्ही साईडून व्यवस्थित असे हलवत हलवत कुरकुरीत बनवून घ्यायचे आहेत. छान असे कडक बनले पाहिजेत, म्हणजे त्याचा खरी टेस्ट लागते. तर दोन्ही साईडून असं व्यवस्थित हलवत हलवत आपण ही भजी बनवून घेणार आहोत. तर आता बघू शकता तुम्ही, ही आपण लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवरती ही भजी तळून घेतलेली आहे. ती मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे तेल आपलं नितळून जाईल. अशा प्रकारे जे राहिलेलं जे भज्याचं पीठ आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून दुसरी बॅचसुद्धा मी करून घेणार आहे. तर आता इथे राहिलेलं पीठ आहे ते सुद्धा थोडं थोडं करत या तेलामध्ये सोडून याचे भजी करून घेणार आहेत. दोन्ही साईडून व्यवस्थित असे तळून घ्यायचं, लालसर रंग येईपर्यंत. तर ही भजी खायला खूप छान लागतात. अगदी कमी साहित्यामध्ये भरपूर प्रमाणात ही भजी बनतात. तुम्ही जशी स्टॉलवरती भजी खातात तेच चव आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जरी केलं तर खूप छान टेस्टी भजी बनतात आणि तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी, नक्की ट्राय करा. सकाळी चहासोबत नाश्त्याच्या वेळेस आपण ही भजी खूप छान चविष्ट लागतात, टोमॅटो केचप किंवा पुदिना चटणीसोबत खायला. आता ही भजी तळून झालेली आहेत. याच गरम तेलामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या मीठ लावून खरपूस असं भाजून घेणार आहे. या कांदा भजीबरोबर मिरची खायला खूप छान लागते, मीठ घातल्यामुळे तिखट लागत नाही. तर आता तुम्ही बघू शकता ही सर्व भजी आपली तयार झालेली आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.